की आज या देशामध्ये तमिळनाडूसारख्या राज्यामध्ये 70% आरक्षण आहे. आता एका देशामध्ये एका राज्यामध्ये जर 70% आरक्षण असेल तर त्या संदर्भातली संवैधानिक तरतूद करून महाराष्ट्रामध्ये तसं करता येऊ शकतं. मग फडणवीस साहेब हे करणार आहेत का, हा महत्त्वाचा प्रश्न. आणि त्याच्यामुळे तुम्ही आधीही 10% आरक्षणाऱ्या निवडणुकीच्या तोंडावरती मतदान आपण कसं घ्यावं आणि विरोधी पक्षाच्या हातातून हा महत्त्वाचा मुद्दा कसा ओढावा याच्या पलीकडे फार जास्त काही संबंध आज असलेल्या देशाच्या किंवा राज्याच्या सरकार आज अस्तित्वात असलेले आपले जे सत्ताधारी मुख्यमंत्री आहेत हे कधी काळी तास तास दोन दोन तास वेगळ्या विदर्भावरती भाषण करत होते आणि त्यांच्याशी लढत होते आणि जर वेगळा विदर्भ केला नाही तर अविवाहित राहीन या पद्धतीने त्यांचे वक्तव्य आहे. मी म्हणत नाही, ते स्वतः बोललेले आहे. पण आता तर लग्न होऊन मुलं बाळं म्हणजे इतक्या कार्यक्रम पुढे गेला, पण स्वतः चेवरवर केंद्र आणि राज्यामध्येही पक्ष असून सुद्धा वेगळ्या विदर्भाच्या संदर्भामध्ये एक शब्द सुद्धा ते काढायला तयार नाही.
ला जे बैठक झाली ओबीसीची, बैठकीचा काय स्वरूप होतं?
हो, बैठकीचा स्वरूप हा आता देशात आणि प्रामुख्यानं राज्यामध्ये आरक्षणाचा विषय जो सुरू आहे, तर या संदर्भामध्ये म्हणजे ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता शासन काय करताय
बरोबर.
हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण की आपले मुख्यमंत्री फडणवीस साहेब म्हणाले की मी ओबीसीच्या आरक्षणाला म्हणजे त्यांना नुकसान न करताना मराठ्यांना आरक्षण देतो. आम्हाला त्या संदर्भातला विरोध नाही, पण आरक्षणाची मर्यादा ही जर 50% असेल महाराष्ट्रामध्ये तर या आरक्षणाच्या 50% मर्यादेच्या संदर्भामध्ये संविधानात्मक अडचण ही निर्माण होणार. आणि आम्हाला हे म्हणायचं आहे, ही बैठक याच्यासाठीच मी बोलावलेली होती की आज या देशामध्ये तमिळनाडूसारख्या राज्यामध्ये 70% आरक्षण आहे आणि ते 70% आरक्षण हे रामास्वामी पेरियारजी यांच्या लढाईमुळे आहे. त्या संदर्भात त्या काळात जेव्हा संविधान लिहिलं गेलं, म्हणजे बाबासाहेबांनी जेव्हा संविधान लिहिलं त्यावेळेस रामास्वामी पेरियारजींनी तत्कालीन जे काही सरकार होतं अस्तित्वात त्या सरकारशी संघर्ष करून हा तामिळनाडूचा मुद्दा संविधानामध्ये नोंद केलेला आहे आणि त्याच्यामुळेच आजही तमिळनाडूमध्ये 70% आरक्षण आहे. आता एका देशामध्ये एका राज्यामध्ये जर 70% आरक्षण असेल तर त्या संदर्भातली संवैधानिक तरतूद करून महाराष्ट्रामध्येही तसं करता येऊ शकतं. मग फडणवीस साहेब हे करणार आहेत का, हा महत्त्वाचा प्रश्न. आणि हा विषय जो आहे हा विषय केंद्र सरकारचा आहे, म्हणजे त्यांच्या मान्यतेशिवाय ते होणार नाही.
सर.
तर आज केंद्रामध्येही त्यांचंच सरकार आहे आणि त्याच्यामुळे हे याचा पाठपुरावा सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री करणार का, हा एक म्हणजे प्रश्नार्थक चिन्ह आमच्या ओबीसीच्या समोर आहे.
त्यांचं सरकार आहे. बरोबर.
आणि त्याच्यामुळे तुम्ही आधीही 10% आरक्षण दिलं, एका बाजूला तुम्ही म्हणता की कायदेशीर अडचण येणार नाही, तर जोपर्यंत जातनिहाय जनगणना होणार नाही आणि तोपर्यंत तुम्ही कशा पद्धतीनं कोर्टामध्ये हा मुद्दा टिकवणार, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण कोर्टाला तर पुरावा पाहिजे आणि कोर्टाला पुरावा नसल्यामुळे मागच्या वेळेस जे आरक्षण देण्यात आलेलं होतं मराठ्यांना ते त्या ठिकाणी डिस झालं,
बरोबर. बरोबर.
कारण की कोर्टाला पुरावा पाहिजे.
बरोबर.
आणि म्हणून आज खऱ्या अर्थानं या ओबीसीला जर या इतक्या वर्षामध्ये न्याय द्यायचा असेल तर जातनिहाय जनगणना देशामध्ये होणं अत्यंत गरजेचं आहे.
बरोबर. साहेब
म्हणजे एका बाजूला आपण शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब या सगळ्यांची जनगणना आपल्याला माहिती असतं आणि ओबीसीला जातगणना केला बरोबर तुम्ही म्हणता की देशामध्ये जातीवाद होईल, तर हा कुठलाही युक्तिसंगत विषय नाही, हा मूलतः संविधानाचा अपमान आहे, अनादर आहे.
साहेब तुम्हाला वाटते का साहेब, तुम्हाला वाटते का की जाती जनगणना होणार किंवा होईल?
जाती जनगणनेच्या संदर्भामध्ये आता जो एक चेंडू राज्य म्हणजे देशाच्या पंतप्रधानांनी या देशातल्या जनतेच्या समोर टाकला, तर मला वाटतं ही एक खेळी आहे.
अच्छा.
म्हणजे विरोधी पक्षाच्या हातातून हा बॉल कसा आपण ओढावा, म्हणजे यांना या संदर्भामध्ये काही आंदोलन वगैरे करता येऊ नये, त्याची हवा कशी काढावी, एवढा पुरताच त्याचा संबंध आहे. मी देशाच्या पार्लमेंटमध्ये 9व्या लोकसभेमध्ये खासदार म्हणूनही काम केलेलं आहे, आमदार म्हणून तर 15 वर्ष काम केलेलं आहे 3 टर्ममध्ये. तर अनेक असे प्रश्न कॅबिनेटचे असतात जे फक्त घेतले जातात आणि ते तसेच पेंडिंग असतात. जर खऱ्याच अर्थानं जातनिहाय जनगणना करण्याचा मनसुबा हा म्हणजे इतक्या वर्षाच्या नंतर जरी या राज्यकर्त्यांच्या डोक्यात आलेला असेल तर त्यांनी त्वरित या कार्याला प्राधान्यता देऊन कार्याला सुरू केली पाहिजे. अन्यथा फक्त होणाऱ्या निवडणुकीच्या तोंडावरती मतदान आपण कसं घ्यावं आणि विरोधी पक्षाच्या हातातून हा महत्त्वाचा मुद्दा कसा ओढावा याच्या पलीकडे फार जास्त काही संबंध आज असलेल्या देशाच्या किंवा राज्याच्या सरकारचं आहे असं मला वाटत नाही.
साहेब, याच्या जात गणनेनंतर तुमची भूमिका काय असणार जर नाहीच झाली तर संघटनेची?
जातनिहाय जनगणना झाली नाही तर आम्ही आधीच सांगितलेलं आहे की आम्ही देशव्यापी, म्हणजे फक्त महाराष्ट्र नाही, हा विषय संबंध देशाचा आहे.
बरोबर.
महाराष्ट्राच्या बरोबर, आणि त्याच्यामुळे राज्यव्यापी आणि देशव्यापी सुरुवात राज्यापासून करू
देशव्यापी. बरोबर बरोबर.
आणि मग देशापर्यंत हा मुद्दा नेऊन एक फार मोठा म्हणजे जनआंदोलन ज्याला आपण म्हणतो, हा जनआंदोलन आम्ही उभं करण्याचं काम करू, एवढं तुम्हाला निश्चित सांगतो. कारण की मी जी संस्था स्थापन केलेली आहे, अखिल भारतीय ओबीसी बहुजन महासंघ, म्हणजे ही लढाई फक्त ओबीसीची नाही आहे, ही लढाई शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब यांची पण आहे. म्हणून OBC, SC, ST या तीनही प्रवर्गांनी या संदर्भामध्ये एकजुटीनं काम केलं पाहिजे आणि या संघर्षामध्ये सर्वांनी सहभाग घेणं गरजेचं आहे. आम्हाला राजकारणाचे काही घेणं देणं नाही आहे. सरकार यांचं असेल, त्यांचं असेल, कोणाचं असेल, सरकार कोणाचंही येऊ द्या, पण आमच्या संवैधानिक मागण्या ह्या ज्या आहेत जातनिहाय जनगणनेच्या, ह्या याच्यासाठी याचा महत्त्व आहे आणि ती आमची पहिली मागणी आहे. आणि त्याच्यामुळे आज VP Singh साहेब हे पंतप्रधान असताना त्यांनी मंडल आयोग लागू केला, पण जो मंडल आयोग लागू झाला त्या मंडल आयोगामध्ये फार जास्त काही त्यांनी लागू केलेलं नव्हतं.
लागू केला.
दोनच बाबी ह्या क्लिअर झालेल्या होत्या, एक तर या देशातलं शिक्षण आणि दुसरं नोकरी.
हो.
तर त्याच्यामध्येही आता आणि VP Singh साहेबांनी तो जो घोषणा केली होती मंडल आयोगाची, तर त्याचा भावार्थ हा 50% होता. कारण की बाबासाहेबांनी सांगितलं की जितनी जिसकी संख्या भारी उतनी उसकी भागीदारी, आणि त्याच्यामुळे 52% OBC तत्कालीन म्हणजे त्यावेळेस, आता तर वाढलेलं आहे, तर 50% आरक्षण,
भागीदार. बरोबर.
इकडे 17% शेड्यूल कास्ट 15% आरक्षण, 8% शेड्यूल ट्राईब 60% आरक्षण, हे बाबासाहेबांनी संविधानामध्ये त्याची तरतूद ही जी केलेली आहे ही फार विचार करून आणि अभ्यासपूर्ण पद्धतीनं केलेली आहे.
बरोबर. बरोबर.
तर तुम्ही त्याच्यामध्ये पुन्हा कोर्टात जाऊन त्याला फाटा फोडून त्याच्यातून पुन्हा क्रिमिलेयर नॉन क्रिमिलेयर असं जे असंवैधानिक आहे, संविधानामध्ये क्रिमिलेयर शब्दाचा कुठेही उल्लेख नाही.
नाही.
आणि हे जे काही म्हणजे सवर्णांच्या पोटात, ज्या लोकांच्या पोटात दुखत होतं की आता हा 50% आरक्षण ओबीसींना मिळणार, आणि म्हणून त्यांनी कोर्टामध्ये जाऊन त्याला 27% केलं. क्रिमिलेअर नॉन क्रिमिलेअर हा एक नवीन वाद सुरू करून, मी तर म्हणतो क्रिमिलेअरची मर्यादा लाखाची वाढवण्यापेक्षा आपण म्हणजे क्रिमिलेअर हा विषय संपून टाका ना, काढून टाका ना त्याच्यातून. कशाला क्रिमिलेअर नॉन क्रिमिलेअर पाहिजे? त्याला कारण असं, संविधानामध्ये ही तरतूद आहे की समजा मी आमदार झालो, मी खासदार झालो, मंत्री झालो किंवा एखादा माणूस राज्याचा मुख्यमंत्री, देशाचे मंत्री, पंतप्रधान, राष्ट्रपती आणि त्याचबरोबर क्लास 1, क्लास 2, क्लास 3 या सगळ्या ग्रेडिएशनमध्ये जे लोक जातात ते आपोआप क्रिमिलेअरमध्ये जातात आणि त्याच्यामुळे वेगळा आणखीन विषय याच्यामध्ये घेण्याची आवश्यकता नव्हती. उरलेले लोक आहेत ते बिचारे छोटेच आहेत. आणि म्हणून खऱ्या अर्थाने संविधानाच्या सर्व तरतुदीचा अध्ययन करून जर आपण राज्य चालवलं तर या सगळ्या बाबी कुठेही निर्माण होणार नाही. आणि म्हणून आमची मागणी आहे की या देशामध्ये पुन्हा एकदा जातनिहाय जनगणना ही होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि ते जर केंद्र किंवा राज्याच्या सरकार, आम्ही दोन्ही सरकारला म्हणतो, तर आम्ही त्याच्याशिवाय गप्प बसणार नाही. आणि हा अत्यंत म्हणजे या प्रकारचा विषय. शेतकऱ्यांचे पण खूप विषय आहेत. आज महागाईचा दसकांक इतका वाढलेला आहे की आज शेती करणं शेतकऱ्याला परवडत नाही. आणि म्हणून मी मागणी सातत्यानं करतो, लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस केल्या, विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेसही केलं आणि आताही करतो. नाही तर याच्यासाठीही हा दुसरा एक भाग हा आम्ही त्याच्यामध्ये जोडणार की किमान आजच्या या महागाईमुळे फर्टिलायझर, डिझेल, आता बैलामुळे शेती होत नाही, आता म्हणजे ट्रॅक्टरमुळे शेती होते आणि त्या ट्रॅक्टरचा डिझेलचा भाव हा जवळजवळ दुपटीत गेलेला आहे 14 पासूनचा विचार केला तर.
नाही सर.
आणि त्याचप्रमाणे म्हणजे डिझेलच्या भावाबरोबर फर्टिलायझरची किंमत ही सुद्धा आकाशाला भिडलेली आहे, त्याच्यावर सरकारचं नियंत्रण नाही आणि त्याच्यामुळे किमान प्रति क्विंटल 5,000चा भाव हा शेतकऱ्याला धानाला देणं अत्यंत गरजेचं आहे. आणि हे सरकारने या प्रकारचे जर हे स्वतःला सरकार शेतकऱ्यांचं सरकार मानतात तर या शेतकऱ्यांच्या हिताच्या संदर्भामध्ये आम्हाला मेहरबानी नको, भीक नको, आम्हाला आमच्या मेहनतीचा पैसा पाहिजे आणि म्हणून हे आम्ही मागतो आहे. आम्हाला ही मदत करा, ती मदत करा, याला काही अर्थ नाही.
आणि त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीवर एक, कारण की शेवटी कसं आहे, देशव्यापी चर्चा ही जर करायची असेल तर आम्हाला संबंध सगळ्या राज्याचा दौरा करावा लागेल, त्या संदर्भामध्ये नियोजन करावं लागेल.
बरोबर. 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 बरोबर.
आणि त्याच्यामुळे आम्ही या लढाईची सुरुवात म्हणून पहिला आपला गाव हा गोंदिया आहे आणि म्हणून गोंदिया मुक्कामी मी त्या दिवशी आपल्या सहकाऱ्यांच्या बरोबर चर्चा केलेली आहे.
बरोबर.
एक 3-4 राज्याचे प्रतिनिधी त्या दिवशी होते आणि लोकल काही स्थानिक होते.
हो. साहेब, तुम्ही सांगण्याप्रमाणे तुम्ही संपूर्ण जिल्हा फिरणार का ह्या विषयाला धरून?
मी संपूर्ण जिल्हा नाही, मी संपूर्ण जिल्ह्याच्या बरोबर उभा महाराष्ट्र फिरणार आहे.
सॉरी. अच्छा, उभ्या महाराष्ट्र. बरोबर.
हो.
बरोबर. हो.
आज अस्तित्वात असलेले आपले जे सत्ताधारी मुख्यमंत्री आहेत हे कधी काळी तास तास 2-2 तास वेगळ्या विदर्भावरती भाषण करत होते आणि त्यांच्याशी लढत होते आणि जर वेगळा विदर्भ केला नाही तर अविवाहित राहीन या पद्धतीने त्यांचे वक्तव्य आहे.
हो. मुख्यमंत्री. बरोबर.
मी म्हणत नाही, ते स्वतः बोललेले आहेत.
नाही, स्वतः.
पण आता तर लग्न होऊन मुलं बाळं म्हणजे इतक्या कार्यक्रम पुढे गेला, पण स्वतः चेवरवर केंद्र आणि राज्यामध्येही पक्ष असून सुद्धा वेगळ्या विदर्भाच्या संदर्भामध्ये एक शब्द सुद्धा ते काढायला तयार नाही. आणि म्हणून वेळ प्रसंग आला तर आमचे काही सहकारी वेगळ्या विदर्भाची चळवळ सुरू करताहेत आणि मी तर आधीपासूनच विदर्भवादी आहे, कारण मी माझ्या राजकीय जीवनाला सुरुवात केली तेव्हा स्वर्गीय लक्ष्मणराव मानकर गुरुजी आणि भाऊसाहेब लहाने अकोल्याचे आणि या सगळ्या लोकांच्या बरोबर उभा विदर्भ फिरलेलो आहे, पूर्वापासून पश्चिम विदर्भापर्यंत. आणि त्याच्यामुळे वेगळा विदर्भ हा म्हणजे झालाच पाहिजे या संदर्भामध्ये माझी भूमिका आहे आणि वेळ प्रसंग आला तर त्याच्यासाठीही आंदोलन करण्याची तयारी राहील. पण आज जी महत्त्वाची बाब आहे ती आरक्षणाची आहे. आज जी महत्त्वाची बाब आहे ती आपल्या म्हणजे ओबीसीच्या संदर्भातली आहे.
साहेब, तुम्ही बोलल्यानुसार तुम्हाला पण वाटते की विदर्भ वेगळा व्हावा.
हां,
बरोबर. सर, विदर्भावर थोडीशी जर माहिती दिल्यानंतर आपल्याला काय फायदा होणार जर विदर्भ वेगळा झाला तर?
विदर्भ हा व्हायबल स्टेट आहे. आमच्या ठिकाणी पाण्याची कमी नाही, आमच्या घरी विजेची कमी नाही, आमच्या ठिकाणी पर्याप्त कारखानदारी येण्यासाठी म्हणजे मिहान सारखे आणि बुट्टीबोरी MIDC पासून सगळ्याच ठिकाणी प्रत्येक, आणि मी आमदार होतो तेव्हा तर प्रत्येक तालुक्याला MIDC तयार करायला लावलेली आहे.
हो. हो. हो.
आज प्रत्येक तालुक्याला MIDC आहे. ही माझी मागणी होती त्यावेळेस विधानसभेतली आणि त्याच्यासाठी मी खूप भांडलेलो आहे. तर वेगळा विदर्भ झाला तर आम्हाला बिजली, पाणीपासून आर्थिक ह्या कोणत्याही बाबी आम्हाला कोणाकडे जावं लागणार नाही.
आर्थिक.
आम्ही आमचं काम एवढं उभं करू शकतो, इतकी क्षमता विदर्भामध्ये आहे.